संपूर्ण घटना आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील. एक मुलगी तिच्या घरी एकटी बसलेली असते. त्या ठिकाणी एक महिला कीर्तनकार येते. ती महिला कीर्तनकार जी असते ती त्या मुलीच्या ओळखीची असते. ती येऊन तिला थोड्याफार प्रमाणात गप्पा मारते आणि तिला म्हणते की आपण दोघी शेताकडे जाऊन येऊ. ती महिला त्या मुलीच्या ओळखीची असल्यामुळे ती देखील तयार होते. ती दोघी मिळून शेताकडे जातात. त्या शेताकडे जातात त्यावेळी एका मध्यंतरी रस्त्यामध्ये एक काळी गाडी उभा राहिलेली असते. त्याच्यामध्ये दोन चार तरुण बसलेले असतात. ते त्या मुलीला गाडीमध्ये ओढतात आणि ती जी महिला असते त्या महिलेनेच त्या मुलाला गाडीमध्ये बोलवले असते. त्यामुळे ती महिला त्या मुलाला देखील मदत करते. महिल त्या मुलीचे तोंड दाबतात आणि तिला गाडीमध्ये बसवतात. तिला म्हणतात, तू जर ओरडण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तुझ्या तोंडावर ॲसिड टाकू आणि तुझा चेहरा पूर्ण खराब करून टाकू. हे सर्व ऐकताच ती मुलगी गप्प बसते आणि ती गाडी भरधाव वेगाने अहिल्यानगरकडून पुण्याच्या दिशेने निघते. नमस्कार, मी विशाल गोळे, Theth Vishay आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करतो. सविस्तर प्रकरण काय आहे ते जाणून घेऊयात. संपूर्ण प्रकरण आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील शेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील प्रकरण आहे. तारीख असते दोन जून दोन हजार पंचवीस रोजी हे प्रकरण संपूर्ण घडलेले घडलेले आहे. मुलगी घरी एकटीच बसलेली असते. त्या ठिकाणी एक महिला कीर्तनकार येते. तिचं नाव असते सुनिता आंधळे. ती येऊन त्या मुलीला थोड्या प्रमाणात गप्पा मारते आणि तिला म्हणते की आपण शेताकडे जाऊन येऊ आणि तिला ती शेताकडे घेऊन जाते. शेताकडे घेऊन जाता वेळेस ती पहिलंच त्या काही मुलांना तिने बोलवलेले असते. एक गाडी घेऊन, एक फोर व्हीलर गाडी घेऊन येतात. त्या गाडीच्या पूर्ण काचा काळ्या असतात आणि त्या मुलीला त्या गाडीमध्ये ओढतात आणि त्या मुलीला गाडीमध्ये टाकतात. गाडी भरधाव वेगाने अहिल्यानगरकडून पुणे आळंदीमध्ये जाते. आळंदीमध्ये जे एक खाजगी संस्थान आहे वारकरी संप्रदायाचं, त्या ठिकाणी त्या मुलीला डांबून ठेवण्यात येते आणि त्या मुलीला घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी एक व्यक्ती येतो त्या रूममध्ये. त्या मुलीला म्हणतो, तू माझ्यासोबत लग्न कर. त्या मुलीवर बळजबरी करण्याचा प्रयत्न करतो, तिला बळजबरीने म्हणवतो देखील. आणि त्या नराधमाचं नाव असते अण्णासाहेब आंधळे. तो तरुण त्या मुलीला वारंवार म्हणतो की तू माझ्यासोबत लग्न कर, तू जर माझ्यासोबत लग्न नाही केलं तर तुझं काही खरं नाही. ह्या सर्व गोष्टीला कंटाळून ती मुलगी वेळ मिळताच पोलीस स्टेशनला फोन करते आणि पोलिसांना संपूर्ण प्रकार सांगते. मुलगी खूप घाबरलेली असते. या कारणामुळे पोलीस त्या ठिकाणी तातडीने धावून जातात आणि त्या मुलीची सोडवणूक करतात. मुलगी प्रचंड घाबरलेली असते. त्यामुळे ते जे पूर्ण काही तरुण आहेत, मुलीने सांगितल्याप्रमाणे, त्यांचे नावं सांगितल्याप्रमाणे त्या मुलांना पोलीस स्टेशनला बोलवून त्यांची पुढील चौकशी होणार आहे. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहत जा.